पालघर शहरात विष्णुनगरमध्ये उघड्या गटारांची समस्या. पालघर नगर परिषद क्षेत्रातील विष्णुनगर परिसरात अनेक नागरी समस्या उभ्या असल्याने नागरिकांना या समस्यांचा दररोज सामना करावा लागत आहे. या भागात उघडी गटारे असल्याने नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. पालघर नगर परिषदेला विष्णुनगर परिसरातील समस्येबाबत निवेदन दिल्यानंतरही नगर परिषद त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे आरोप येथील नागरिकांनी केले आहेत. उघडी गटारांमुळे नागरिकांना उन्हाळ्यात दुर्गंधीचा सामना करावा लागत असून आजाराला बळी पडण्याची शक्यता वर्तविली जात आहे. उघड्या गटारांमध्ये एखाद्या नागरिकाचा पडून अपघाती मृत्यू झाल्यास त्याला जबाबदार कोण असा प्रश्न येथील नागरिक प्रथमेश प्रभू तेंडुलकर यांनी उपस्थित केला. नगर परिषदेस पंचवीस वर्ष उलटून गेल्यावर सुद्धा नगर परिषदेने सांडपाण्यासाठी कुठेही ठोस उपाययोजना अजूनपर्यंत केली नाही. अनेक ठिकाणी गटारे उघडी आहेत. त्या गटारांचे सांडपाणी उघड्या शेतात सोडण्यात येत आहे. त्यामुळे रोगराई वाढण्यास मदत होत आहे. मच्छरांचा उपद्रव सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. याचा त्रास आबालवृद्ध व लहान बालकांना होत असल्याचा आरोप नागरिकांनी केला असून नगर परिषद काही का करत नाही असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे.